प्रकारे वागणूक त्यांनी राणेसाहेबांना दिलेली आहे ही सगळ्या कोकणी जनतेने बघितलेली आहे. आणि म्हणूनच आमचे जरी त्यावेळेला तात्विक मतभेद होते तरी एका बाबतीत आमचं एकमत होतं की आमच्या जिल्ह्याचा विकास आणि कोकणाच्या विकासासाठी आम्ही एकत्र काम करू. आणि ती पाळी ज्याला आली त्याला खऱ्या अर्थाने आम्ही सर्व नेते एकत्र आहोत. 80% मतदान हे राणेसाहेबांना कोकणातली जनता देणार आहे. तुम्ही मुंबईहून आदेश सोडणार आणि कोकणची जनता तुमच्यासमोर झुकणार हे दिवस आता संपलेले आहेत. मला माहिती आहे कशा रीतीने तुम्ही कोकणच्या जनतेची हेटाळणी करता. मी काजू समितीचा अध्यक्ष होतो आणि मग त्याचं नाव आल्यानंतर मग कसं कुत्सित कॉमेंट केले जात आहेत हे सुद्धा मी बघितलेलं आहे. 2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्या काजूमुळे कोकणची अर्थव्यवस्था बदलली त्या धोरणाला हातसुद्धा लावला नाही त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी. आमचं सरकार आलं, एकनाथ शिंदेजींनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये काजूच्या धोरणाला मान्यता दिली, 1500 कोटी रुपये त्याच्यासाठी दिले. आणि ज्या कोकणाच्या मतावर शिवसेना मुंबईवर राज्य करत आली त्या कोकणावर अनेक बाबतीत अन्याय होत असताना मी तुम्हाला काही उदाहरणं देऊ शकेन की आमचं ज्या वेळेला निवडणूक जवळ आलेली होती आणि आमची शेवटची कॅबिनेट होती त्यावेळेला चंद्रकांत दादा हे रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे मंत्री होते, महसूल मंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. मी निवडणुकीच्या पूर्वी सर्व कागद पूर्ण करून देवेंद्र फडणवीस साहेबांची त्याच्यावर सही केली आणि कबलातदार गावकऱ्यांचा प्रश्न सोडवला. मग हे आमचं सरकार आल्यानंतर अगोदर उद्धव साहेबांनी त्याला स्टे दिला आणि 2.5 वर्षामध्ये हा स्टे सुद्धा उठवला नाही. म्हणजे आमचे गरीब शेतकरी त्यांच्या हक्कापासून वंचित राहिले. आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार होतं, त्यांनी हा स्टे ताबडतोब उठवला आणि आता जमीन वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. अशी असंख्य उदाहरणं देता येतील. मी ज्याला मंत्री होतो त्याला 65 कोटी रुपये इथल्या पाणबुडीसाठी दिले होते. आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते, साधी पाणबुडी खरेदी सुद्धा करू शकले नाहीत. ही यांची कार्यक्षमता आणि ही यांची कोकणाकडे बघण्याची दृष्टी आहे. आणि त्याच्यामुळे कोकणी जनतेला न्याय द्यायचा असेल तर आधी <clears throat> कोकणी जनतेने उबाठाचा पराभव केला पाहिजे, त्यांना दाखवून दिलं पाहिजे की केवळ आमचं मतं तुम्हाला पाहिजे, आमचं सपोर्ट तुम्हाला पाहिजे, परंतु कोकणासाठी काही करायची तुमची तयारी नाही. इथं बघा की साताऱ्याला जन्म झाला एकनाथ शिंदे साहेबांचा, परंतु कोकणाने आपल्याला करिअर घडवलं, कोकणी मनुष्य आपल्या मागे उभा राहिला, म्हणून कोकणासाठी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं महामंडळाची निर्मिती त्यांनी केली. नुसती सुरुवात करण्यासाठी 500 कोटी रुपये दिले आणि सिडको असेल, त्याच्यानंतर म्हाडा असेल, MMRDA असेल, मुंबई कॉर्पोरेशन, जे जे मोठी महामंडळं आहेत आमच्याकडची, या सगळ्यांनी कोकणाच्या विकासासाठी सहभागी व्हावं ही भूमिका घेऊन एक कोकणाच्या प्रत्यक्ष कायापालटाला सुरुवात त्यांनी केलेली आहे. मग त्यांच्याबरोबर राहायचं की हे जे खोटं बोलत सगळीकडे फिरतायत त्यांच्याबरोबर राहायचं, हा निर्णय हा कोकणच्या जनतेने घ्यायचा आहे. आज तुम्ही बघा की नारायण राणे साहेब ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याच्या माध्यमातून त्यांनी कोविडच्या काळामध्ये 5.5 लाख कोटी रुपये हे उद्योगाला उपलब्ध करून दिले. त्यांचं कौतुक स्वतः राष्ट्रपतींनी आपल्या भाषणामध्ये केले, राष्ट्रपती महोदयांनी, आणि त्याच्याचबरोबर पंतप्रधान महोदयांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये त्यांचा विशेष उल्लेख केला. असा कोकणी मनुष्य जर आपल्यासाठी काम करत असेल तर कोकणी जनतेने त्याच्यामागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. इथले काही स्थानिक लोक काहीही स्टेटमेंट काढत असतात. आज इथल्या एका छोट्याशा नेत्याने असं म्हटलेलं आहे की ज्या व्हॅनमधून मी प्रचार करणार आहे, मी काय व्हॅनमध्ये बसून प्रचार करणार नाही. मी एकदा घरातून बाहेर पडलो की ज्या गावामध्ये जातो तिथं मी मुक्काम करतो आणि त्या गावामध्ये मुक्काम करायचा असेल तर झोपायला तर जागा लागेलच ना. आमचा गरीब जिल्हा आहे, आमच्याकडे काय प्रत्येक गावामध्ये हॉटेल्स नाही आहेत झोपायला. त्याच्यामुळे रात्रीच्या झोपण्यापलीकडे त्या व्हॅनिटी व्हॅनचा कुठलाही उपयोग मी करत नसतो किंवा त्याच्यामध्ये बसत सुद्धा नसतो. माझं एकच तत्व असतं की मी जर माझ्या ऑफिसला परत आलो, मला भेटायला पत्रकार येतात, मला भेटायला कार्यकर्ते येतात, मला भेटायला जनता येते आणि मग प्रचाराचा कालावधी हा त्याच्यामध्ये फुकट जातो. त्याच्याऐवजी ज्या गावामध्ये मी 15 दिवस एकदा घरातून बाहेर पडलो की 15 दिवस पुन्हा मी माझ्या घरी येत नाही. जसा प्रचार मी राणेसाहेबांच्या चिरंजीवांसाठी केला होता तसाच प्रचार मी स्वतः राणेसाहेबांसाठी करणार आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीवर टीका करणं हे मला वाटतं योग्य नाही. प्रत्येक गावामध्ये आम्ही विकास कामं महायुतीच्या वतीने पोहोचवलेली आहेत. त्यांची एक साधी सरळ अपेक्षा असते की आमच्या प्रतिनिधीने एकदा येऊन आम्हाला भेटून जावं, याच्या पलीकडे त्यांची काहीच अपेक्षा नसते. त्याच्यामुळे वाडी वाडीवर आम्ही सगळे जाणार आहोत, राणेसाहेबांना मतं देण्यासाठी विनंती करणार आहोत. एवढंच नाही की ज्यावेळेला आम्ही एखाद्या गावामध्ये घेत जातो त्यावेळेला तिथल्या